आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. कामगार मंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे व भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा भोसले पाटील यांच्या उपस्थितीत परशुराम कोळी यांचा भाजप पक्ष प्रवेश. सुभाषनगर येथे भाजप पक्ष प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कामगार मंत्री तथा पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे व भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा भोसले पाटील यांच्या उपस्थितीत परशुराम कोळी यांनी भाजप पक्षात प्रवेश केला. यावेळी बोलताना नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी मालगाव व सुभाषनगरच्या विकास कामासाठी दिलेल्या निधीची माहिती दिली. तसेच सुभाषनगरसाठी मंजूर पाण्याच्या टाकीचे काम त्वरित पूर्ण करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. परशुराम कोळी यांना आगामी काळात ताकद देऊ अशी ग्वाही त्यांनी दिली. भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यावेळी बोलताना म्हणाले की, नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी मिरज तालुक्याच्या विकासाला भरीव मदत केली आहे. तसेच नामदार खाडेसाहेब हे सर्वसामान्यांचे नेतृत्व आहे. भाजप हा आमच्यासाठी फक्त पक्ष नसून तो आमचा परिवार आहे. या परिवारात परशुराम कोळी यांना आम्ही चांगली संधी देऊ. भाजपा प्रचार प्रमुख काकासाहेब धामणे व धनंजय कुलकर्णी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सत्काराला उत्तर देताना परशुराम कोळी म्हणाले की, पक्ष माझ्यावर जी जबाबदारी देईल ती यशस्वीरित्या पूर्ण करेन. तसेच भाऊंचे त्यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल त्यांनी आभार मानले. यावेळी उपस्थित महिलांनी नामदार सुरेश भाऊ खाडे यांना राखी बांधली. या कार्यक्रमाला मिरज भाजप विधानसभा प्रचार प्रमुख काकासाहेब धामणे, माजी जिल्हा पंचायत सदस्य अरुण राजमाने, माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, विधानसभा युवक प्रचार प्रमुख धनंजय कुलकर्णी, मालगावच्या सरपंच अनिताताई क्षीरसागर, टाकळी ग्रामपंचायत सदस्य मनोज नांद्रेकर, रावसाहेब लोखंडे, सुभाषनगर सोसायटीचे चेअरमन रावसाहेब चव्हाण, सोसायटी सदस्य नितीन चिंचवाडकर, अनिता शिंदे, मुसा गोदड, उदय वनकुंद्रे, अजित खोत यांच्याबरोबर अनेक भाजपचे कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच परशुराम कोळी मित्र परिवार, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
यांच्या प्रयत्न माध्यमातून सातत्यानं आम्ही या सुभाषनगर भागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करण्याचा दादा प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नाला आज कुठेतरी यश आलंय असं वाटतंय. काकासाहेबांना असतील, किरण बंडगर सर असतील, नांद्रेकर साहेब असतील, मयूर नायकोडे असेल, रावसाहेब लोखंडे असेल, यासारख्या लोकांनी ह्या भागामध्ये भारतीय भारतीय जनता पार्टी रुजवण्याचं काम केलं. अरुण राजमाने साहेब आमचे सभापती, माजी सभापती, यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी ते रुजवण्याचं काम केलं, जिथं भारतीय जनता पार्टीला फुलं कधी
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.